नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचं आपल्या Multiple Infos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ पीक विम्या संदर्भातील असणार आहे. तर तुम्हाला माहीत असेल मित्रांनो, आपण याच्या आधी पीक विम्या संदर्भातील चार ते पाच व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आधीच टाकून दिले आहेत. जर तुम्हाला ते व्हिडिओ बघायचे असतील तर वरती मित्रांनो आय बटनवरती त्याची लिंक आहे, तिथे तुम्हाला प्लेलिस्ट मिळून जाईल, तिथून तुम्ही सर्व व्हिडिओ बघू शकता. तर आजचा आपला विषय आहे मित्रांनो, आपण जे काही याआधी पीक विम्या संदर्भातील व्हिडिओ टाकले होते त्या कमेंटमध्ये मला बऱ्याच साऱ्या कमेंट आल्या आहेत. तर त्या कमेंटमध्ये बऱ्याच साऱ्या कमेंट होत्या मित्रांनो की आमच्या जिल्ह्यामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे. बरेच जण त्यांच्या जिल्ह्याचं नाव टाकून विचारत आहेत की आमच्या जिल्ह्यात कधी वाटप सुरू होईल, नेमकी अपडेट काय आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी त्याविषयीच बोलणार आहे. तर बरीच सारी माहिती मी काढली मित्रांनो, बऱ्याच साऱ्या जिल्ह्यांमध्ये नेमकं काय अपडेट चालू आहे, किती पैसे मंजूर झाले आहेत, नेमकी वाटपाची स्थिती काय आहे, त्या संबंधितली सर्व माहिती मी काढून आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये माझ्याकडे जेवढ्या जिल्ह्यांची माहिती आली मित्रांनो, त्या सर्व जिल्ह्यांमध्ये किती कोटी रुपये मंजूर झाले आहेत आणि आता नेमकी वाटपाची स्थिती काय आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. तर माझ्याकडे जो डेटा आहे मित्रांनो तो बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे आजपर्यंतचा डेटा आहे. तो सर्व डेटा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे. तर मित्रांनो, खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ असणार आहे, त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर का तुम्ही अजूनपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशनला प्रेस करून घ्या. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत जातील. तर चला तर मित्रांनो, आता व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, मी तुम्हाला आता आपल्या महाराष्ट्रातील जिल्हानिहाय किती मंजूर झाला आहे, पीक विम्यासाठी किती पैसे मंजूर झाले आहेत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये नेमकी काय स्थिती आहे, ज्या ज्या जिल्ह्यांची माहिती माझ्याकडे आहे त्या जिल्ह्यांची सर्व माहिती मी तुम्हाला देणार आहे. सगळ्यात आधी मित्रांनो आपण मराठवाड्याची इथे माहिती बघणार आहोत. तर लक्षात घ्या मित्रांनो, याच्यामध्ये मी तुम्हाला खरीप दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस मध्ये जे दाखल झालेले पीक विम्याचे क्लेम आहेत त्याबद्दल ही माहिती आहे. तर सगळ्यात आधी मित्रांनो याच्यामध्ये आपण बघणार आहोत मराठवाड्याबद्दल. तर मराठवाड्यामध्ये मित्रांनो सगळ्यात आधी परभणी जिल्ह्याची तुम्हाला माहिती सांगतो. तर परभणीमध्ये मित्रांनो चारशे सव्वीस पॉईंट पासष्ट कोटी रुपये मंजूर झाले आहेत एकट्या परभणी जिल्ह्यासाठी. तर सर्वाधिक रक्कम मित्रांनो इथे जमा झाली आहे. तर याची नेमकी आता स्थिती काय आहे, तर मित्रांनो जे काही अनुदान आहे ते विमा विमा कंपनीकडे जमा झाले आणि त्याची प्रक्रिया आता चालू आहे. तर दुसऱ्या नंबरचा जिल्हा आहे मित्रांनो नांदेड. तर नांदेडमध्ये तीनशे नव्वद पॉईंट नऊ कोटी रुपये इथे मंजूर झाले आहेत आणि वाटप सुद्धा सुरू झाले आहे. अकरा ऑगस्टला एकशे एक पॉईंट एकोणतीस कोटी रुपये थेट सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत. त्यानंतर येतो मित्रांनो लातूर जिल्हा. तर लातूर जिल्ह्यामध्ये तीनशे एकतीस पॉईंट अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झाला आहे आणि मोठ्या प्रमाणात इथे जमा सुद्धा झाले आहेत. ही प्रोसेस पूर्ण झाली आहे. आता एप्रिल अखेरीस जर आपण बघितलं मित्रांनो तर एकशे चौसष्ट कोटी रुपये जमा झाल्याची इथे माहिती येत आहे.
त्यानंतर मित्रांनो आहे धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद. तर इथे मित्रांनो दोनशे एकतीस पॉईंट पाच कोटी रुपये पीक विम्या संदर्भातील मंजूर झाले आहेत आणि याच्यामध्ये जी काही प्रक्रिया आहे मित्रांनो, आता सध्याची जी काही स्थिती आहे ते मंजूरच्या प्रक्रियेमध्ये आहेत. म्हणजेच मित्रांनो अजून वाटप झाले आहे. तर जी काही निधी मंजूर झाला होता तो विमा कंपनीकडे जाण्यासाठीची प्रक्रिया चालू आहे. तर आता मला कमेंट करा मित्रांनो, तर धाराशिव जिल्ह्याची धाराशिव जिल्ह्यामधून जर कोणी व्हिडिओ बघत असेल तर तुमच्याकडे नेमकी स्थिती काय आहे, कोणाच्या अकाउंटला पैसे आलेत का ते मला नक्की सांगा. कारण की मित्रांनो माझ्याकडे जी माहिती आहे त्याच्यामध्ये प्रक्रिया चालू आहे असं सांगताय, वाटप पूर्ण झालेली नाही. तर कोणी जर आता मी आतापर्यंत जे काही जिल्हे सांगितले त्यामध्ये जर कोणी व्हिडिओ बघत असेल मित्रांनो त्या जिल्ह्यातून तर नक्की कमेंट करा. त्यानंतर मित्रांनो येतो हिंगोली जिल्हा. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये एकशे एक्क्याऐंशी पॉईंट पाच कोटी रुपये मंजूर आहेत आणि याच्यामध्ये सुद्धा मित्रांनो जर स्थिती बघितली तर प्रक्रियेमध्ये आहे, म्हणजेच इन प्रोसेस आहे मित्रांनो, वाटप अजून चालू झालेले नाही, तर प्रोसेसमध्ये आहे. जेव्हा प्रोसेस पूर्ण होईल तेव्हा वाटप चालू होईल. तर हिंगोलीमधून सुद्धा कोणी बघत असेल मित्रांनो व्हिडिओ तर त्यांनी सुद्धा मला कमेंट करा, नक्की तुमचा पीक विम्याचं स्टेटस नेमकं काय येत आहे ते मला तुम्ही सांगू शकता. तर यानंतर मित्रांनो आता आपण पुढचा जो काही जिल्हा आहे तो म्हणजेच छत्रपती संभाजीनगर. तर मित्रांनो छत्रपती संभाजीनगरमध्ये अठ्ठ्याऐंशी पॉईंट एकवीस कोटी रुपये मंजूर झाले आहेत आणि इथे सुद्धा प्रोसेसमध्ये आहे, जी काही अमाऊंट आहे मित्रांनो ती प्रक्रियेमध्ये आहे, त्याच्यामुळे इथे वाटप सुरू झालेलं नाहीये. जर संभाजीनगरमधून कोणी बघत असेल मित्रांनो व्हिडिओ तर मला नक्की कमेंट करा तुमच्याकडे स्टेटस काय येत आहे, तर मला स्टेटस नक्की सांगा मित्रांनो. जेव्हा तुम्ही पिकविमा आपलं ऑनलाईन स्टेटस चेक करता तेव्हा नेमकं कोणतं स्टेटस येत आहे ते तुम्ही मला कमेंट करू शकता. त्यानंतर मित्रांनो जालना जिल्हा. तर जालना जिल्ह्यामधली परिस्थिती बघितली तर इथे बहात्तर पॉईंट एकोणनव्वद कोटी रुपये मंजूर आहेत आणि जर आता सध्याची अपडेट बघितली तर वाटप सुरू होणार आहे. तर जे काही आहे मित्रांनो मंजूर झाली आहे रक्कम आणि आता वाटप सुरू होणार आहे. तर मला जालना जिल्ह्याबद्दल जे कोणी लोक बघत असतील मित्रांनो त्यांनी मला नेमकं स्टेटस काय चालू आहे ते नक्की सांगा, कमेंट तुम्ही करू शकता. तर मित्रांनो आता आपण बघणार आहोत पश्चिम महाराष्ट्र, उत्तर पश्चिम महाराष्ट्राचं बघणार आहोत मित्रांनो. याच्यामध्ये नाशिक विभागाची सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. तर नाशिक विभागामधून मला बऱ्याच साऱ्या कमेंट आल्या होत्या मित्रांनो, आमच्या जिल्ह्यामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे. मी सुद्धा नाशिक जिल्ह्यामधीलच आहे, त्याच्यामुळे मित्रांनो आता आपण आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये नेमकी काय स्थिती आहे ती जाणून घेऊयात. तर इथे मित्रांनो आता कोल्हापूर सर्वाधिक, तर कोल्हापूर म्हणजे कोल्हापूरमध्ये मित्रांनो आठ पॉईंट एकाहत्तर कोटी रुपये मंजूर झाले आहेत आणि याच्यामध्ये इथे स्थानिक नैसर्गिक आपत्ती प्लस काढणीनंतर काही खात्यांमध्ये जमा इथे सुरू आहे. तर मित्रांनो काही खात्यांमध्ये म्हणजे अजून पैसे वाटपाची जी काही प्रक्रिया आहे ती काही खात्यांमध्ये जमा झाली आहे आणि बऱ्याच साऱ्या जणांना पैसे जमा होण्याचं इथे बाकी आहे. त्यानंतर मित्रांनो येतो सातारा जिल्हा. तर सातारा जिल्ह्यामध्ये चार पॉईंट दहा कोटी रुपये मंजूर झाले आहेत आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित आहेत. म्हणजेच मित्रांनो याचा अर्थ काय होतो, यील्ड बेस जे काही असतं, आपलं जे काही उत्पन्न असतं मित्रांनो, उत्पन्नाच्या आधारावर इथे पीक विमा दिला जाणार आहे. तर अजून सुद्धा पीक विमा वाटप झालेली नाहीये. तर यानंतर येतो सांगली जिल्हा. तर सांगली जिल्ह्यामध्ये दोन पॉईंट पंच्याऐंशी कोटी रुपये मंजूर आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा यील्ड बेस म्हणजेच उत्पन्नावर आधारित पीक कापणी प्रयोगावर आधारित असं इथे स्टेटस येत आहे मित्रांनो. त्याच्यामुळेच जेव्हा सर्व काही पीक कापणीचं स्टेटस सरकारकडून विमा कंपनीला दिलं जाईल तेव्हा इथे वाटप सुरू होऊन जाईल. त्यानंतर येतो येतो मित्रांनो सोलापूर जिल्हा. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये झिरो पॉईंट पंच्याण्णव कोटी रुपये मंजूर आहेत आणि इथे सुद्धा यील्ड बेस म्हणजेच उत्पन्नावर आधारित तुम्हाला पीक विमा दिला जाणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यामध्ये मला वाटतं सगळ्यात कमी नुकसान झालं आहे, कमीत कमी नुकसान आहे, कारण की इथे फक्त झिरो पॉईंट झिरो तीन कोटी रुपये मंजूर आहेत. सगळ्यात कमी सर्व महाराष्ट्रामध्ये मित्रांनो जर नाशिक जिल्हा बघितला तर इथे सगळ्यात कमी नुकसान दाखवत आहे आणि फक्त झिरो पॉईंट झिरो तीन कोटी रुपये इथे मंजूर आहेत. इथे सुद्धा मित्रांनो यील्ड बेस म्हणजेच उत्पन्नावर आधारित पीक विमा दिला जाणार आहे. तर इथे मित्रांनो मला असं वाटतं की सगळ्यात कमीत कमी नुकसान इथे नोंदवलं गेलं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो जर तुम्ही नाशिक जिल्ह्यामधील असाल तर तुम्हाला या यंदाचा जो काही पीक विमा आहे तो मिळणार नाही आणि जरी मिळाला तरी खूप कमीत कमी मिळणार आहे. कारण की मित्रांनो सरकारकडून जी काही माहिती आली आहे तर कमीत कमी नुकसान इथे स्पष्ट स्पष्टपणे सांगितलंय मित्रांनो, फक्त झिरो पॉईंट झिरो तीन कोटी रुपये इथे मंजूर झालंय. तर नाशिक जिल्ह्यातील जर कोणी बघत असेल मित्रांनो तर कृपया मला कमेंट करा, तुमचं नेमकं पीक विम्याचं स्टेटस नेमकं काय येतंय ते तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आणि जर का तुमच्या खात्यावर काही जमा झाले असेल, कोणाच्या खात्यावर काही रक्कम आली असेल तर ती सुद्धा मला तुम्ही कमेंट करू शकता. यानंतरचं मित्रांनो आता आपण बघणार आहोत विदर्भामध्ये. तर विदर्भामध्ये जर आपण बघितलं मित्रांनो टोटल संपूर्ण विदर्भामध्ये एकूण मंजुरी जर बघितली तर चारशे एकोणनव्वद कोटी रुपये मंजूर झाले आहेत. तर हे हे जे काही मंजूर झाले आहेत मित्रांनो याच्यामध्ये नऊ जिल्ह्यांसाठी चारशे एकोणनव्वद कोटी रुपये मंजूर झाले आहेत. तर त्यामध्ये मित्रांनो बुलढाणा जिल्ह्याला सर्वाधिक आणि भंडारा जिल्ह्याला सर्वात कमी मंजुरी इथे दिलेली आहे. तर राज्यातील वाटप सुरू असल्याची नोंद झाली आहे. म्हणजेच मित्रांनो याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर विदर्भामध्ये वाटप चालू आहे आणि याच्यामध्ये सगळ्यात जास्त जर का पीक विमा मंजूर झाला असेल तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये आणि सगळ्यात कमी जर विदर्भामध्ये जर पीक विमा मंजूर असेल तर तो आहे भंडारा जिल्हा. तर विदर्भामधील जर आपले कोणी व्ह्यूवर बघत असतील मित्रांनो व्हिडिओ, भंडारा जिल्ह्यामध्ये नेमकं तुमचं स्टेटस काय आहे ते तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता.
तर आता मित्रांनो ही जी काही तुम्हाला मी माहिती सांगितली ती ऑनलाईन माहिती आहे मित्रांनो. याच्यामध्ये जे काही शासन निर्णय झाले, वेगवेगळ्या ज्या काही बातम्या आल्या होत्या मित्रांनो, त्या संबंधितली मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगितली. तर यापेक्षा थोडी वेगळी स्थिती असू शकेल मित्रांनो. तर वेगळी जर का काही अपडेट असेल, वेगळी जर का काही स्थिती असेल तर ती तुम्ही मला नक्की कमेंट करा. तर मित्रांनो मी जी काही तुम्हाला ही माहिती सांगितली ती जर का तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सर्व शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर का मित्रांनो तुम्हाला तुमच्या जिल्ह्याबद्दल या व्हिडिओमध्ये माहिती मिळाली नसेल तर कृपया मला तुमच्या जिल्ह्याचं नाव इथे कमेंट करा. तुमच्या जिल्ह्याची व्यवस्थितपणे माहिती घेऊन स्पेशल व्हिडिओ त्याच्यावरती तयार करण्यात येईल. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.